नमस्कार सर्वांना, सुप्रभात. आणि मी अमृता, आपल्या Amruta Ware vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळी सकाळी सगळी डेलीची कामं आवरून, मुलांना शाळेत पाठवून, यांना ऑफिसला पाठवून मी फ्री झाली आहे नेहमीसारखी. पण सगळी कामं आवरून झाल्याच्या नंतर व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण इंस्टाग्रामसाठी 2-4 रील्स बनवल्या आणि म्हटलं चला साडी वगैरे वेअर केलेली आहे तर लगेच ब्लॉगला सुद्धा स्टार्टिंग करूया. चला आता जन्माष्टमी येते, परवाच्या दिवशी जन्माष्टमी येते, तर जन्माष्टमीची तयारी चालू आहे. जन्माष्टमीसाठी सुद्धा मला छान असं शूट करायचं आहे. गेल्या वर्षीसुद्धा खूप छान केलं होतं मी आणि छान प्रतिसादसुद्धा भेटला होता. यावर्षीसुद्धा करायचं आहे मला, त्याच्यासाठी तयारी करत होते. तर मी मागच्या एका व्लॉगमध्ये दाखवलं होतं, मी एक लेहंगा छान असा घेतला होता साऊथ इंडियन स्टाईलचा. तर तो लेहंगा आता मला स्टिच करावा लागणार आहे. त्याला लेहंग्याला जी शिलाई असते साईडने ती बाकी आहे करायची, तर ते करून घेते मी आणि ज्वेलरी वगैरे काढून ठेवते, म्हणजे अचानक धावपळ होत नाही. थोडीशी तयारी अगोदरच्या दिवशी केली की दुसऱ्या दिवशीचं म्हणजे कमीत कमी प्लॅनिंग जरी केलं ना तरी ऑन the spot उठून कामाला लागतो. कारण मला हे सगळं मुलं घरी यायच्या आधी करायचं असतं, कारण मुलं आल्यानंतर मी त्यांना सेपरेट वेळ देते, त्याच्यामध्ये माझी कुठलीही कामं घेत नाही. व्लॉग घेते, थोडा थोडा शूट करते फक्त, पण शूटिंग जास्त करून असं म्हणजे मुलं असताना नाही करत, म्हणजे त्यांचा पण वेळ नको वाया जायला आणि त्यांना ते पण डिस्टर्ब नको व्हायला म्हणून. म्हणजे कसं होतं ना की आपल्याला परत कोणी घरच्यांनी बोलू नये की कमी मार्क्स आले, तू व्हिडिओ शूट करत राहते, तुझं लक्ष नसतं. आणि शक्यतो काहीही झालं की आईलाच बोललं जातं. सगळ्यात जास्त काळजी करणारी, केअर करणारी आईच असते आणि काही थोडंफार झालं की बोलणंसुद्धा आईलाच खाऊन घ्यावं लागतं. म्हणून मी शक्यतो व्हिडिओज मुलांसमोर शूट करतच नाही. ते जेव्हा शाळेत असतात तेव्हाच माझं काम चालू असतं व्हिडिओज वगैरे बनवायचं. म्हणून मग मी आजच थोडा सकाळी मुलं घरी येईपर्यंत काम आवरून वेळ भेटतो. सकाळी 5:30ला उठलेली मात्र 1 मिनिटसुद्धा बसत नाही जोपर्यंत सगळी कामं होत नाहीत, कारण त्याच्यानंतर मला जो थोडासा वेळ भेटतो त्यातमध्ये मग मला ही कामं करायची असतात म्हणून. तर चला आता जास्त वेळ न घालवता उद्यासाठीचा लेहंगा जो आहे तो मी तुम्हाला दाखवते, ज्वेलरीसुद्धा दाखवते. तर हा असा लेहंगा आहे, मी एका व्लॉगमध्ये दाखवलं होतं तुम्हाला. हा दुपट्टा आहे, ओढणी ग्रीन कलरची आहे, छान आहे, पूर्ण बॉर्डर पण छान आहे आणि मटेरियल खूपच छान आहे. आणि हा लेहंगा आहे, याला एक बाजूने स्टिच करायचं बाकी आहे, तर मग कमेंटमध्ये सांगा कसा वाटेल, छान वाटेल की नाही. असा हा लेहंगा आहे, पूर्ण घेर पण फुल आहे, ओढणी पण डार्क ग्रीन कलरची आहे आणि याची बॉर्डर अशी खूप ब्रॉड अशी बॉर्डर आहे, डार्क ग्रीन कलरची ओढणी. आणि ब्लाऊजसुद्धा तुम्हाला दाखवते मी. ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण शिवून घेतला आहे मी मस्त, फुल स्लीव्जमध्ये शिवला कारण याची बॉर्डर अशी ब्रॉड होती. सिंपल असा ब्लाऊज शिवलेला आहे. पुढच्या बाजूनी ना असे पॅड टाकून छान असा पान शेप दिलेला आहे. तर हा ब्लाऊज आहे, ती ओढणी आहे. आणि आता ज्वेलरी काढायची, थोडीशी मोती टाईपमध्ये असेल तर ते छान वाटेल राधाच्या लुकसाठी, मला असं वाटते.
तर चला आता ते पण सिलेक्ट करूया. तर हे लेहंगा आहे ना, <coughs> याला इकडच्या बाजूने स्टिच करायचं बाकी आहे. हा असा आहे पूर्ण, याला स्टिच करायचं राहून गेलेले, तर ते स्टिच करायचे. आणि खूप सुंदर आहे, असे छान असे लटकन आहेत एक साईडला. आणि हे बघा, आणि इथं पॉकेटसुद्धा आहे फोन ठेवण्यासाठी. नवरात्रीमध्ये खूप खतरनाक काम येणार आहे. खूपच सुंदर आहे लेहंगा, एकदम घेरदार आहे, कलरसुद्धा छान आहे. चला तर तुम्ही बघू शकता इथं हे सगळं कलेक्शन मी घेतलेले आहे, कारण इकडं नवरात्रीमध्ये असं ट्रेडिशनल ज्वेलरी लागते. आरू पण आहे म्हणून मग तिला पण मला पण असं लागतं म्हणून मग घेतलेलं आहे मी या टाईपमध्ये ऑक्सिडाईजमध्ये. तर उद्या मी म्हणते की हे पण छान वाटेल, कलरचे कलरफुल मणी आहे त्यातमध्ये, हे पण फार सुंदर आहे. त्याचबरोबर हे पण मी हे वरती आहे एकदम गळ्याला चिटकून, त्याच्याबरोबर हे सुद्धा आहे, हे लॉंगमध्ये आणि हे सुद्धा आहे असं. तर मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दाखवते. हे असं आहे, असं लॉंगमध्ये, हे सुद्धा छान वाटतं. आणि मला असं वाटतंय की जन्माष्टमी आहे तर मोत्यांचं छान वाटेल, मोत्यांचं व्हाईट कलरमध्ये. तर हे सुद्धा खूप सुंदर आहे असं. त्या डार्क कलरचा लेहंगा आहे, दुपट्टासुद्धा डार्क कलरमध्ये एकदम. तर मला असं वाटतंय की हा छान वाटेल, तर हाच वेअर करणार आहे उद्या. आणि बाकी जे आहेत ना हे ऑक्सिडाईजचे, तर ते ना ते ट्रेडिशनल लेहंगे असतात कॉटनचे, गुजरातमध्ये असतात, त्याच्यावरती हे ऑक्सिडाईजचे छान वाटतात ट्रेडिशनल जे असतात ते. आणि त्याच्यावरती ही ज्वेलरी पण छान वाटते. पण या टाईपच्या लेहंग्यावरती असे वगैरे छान वाटतील हे, किंवा ते व्हाईट कलरचं. आता हे बघून ठेवले मी, सिलेक्ट करून ठेवलेले, त्याच्यामुळे मला आता उद्या जास्त वेळ नाही लागणार. आणि हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर आहे, हे सुद्धा छान वाटणार आहे. आणि हे पण ते ट्रेडिशनल लेहंगे असतात ना तिथं घालतात असं. तर असा पसारा पडलेला असतो सगळा, काही असलं का काही काढायचं म्हटलं का सगळंच काढावं लागतं. तर हा जो लेहंगा आहे याला आता स्टिच करून घेते मी, आजच याला रेडी करून ठेवते, म्हणजे उद्या हा मला यूज करता येईल. आणि ह्या घातलेल्या अंगावरच्या साडीचा हा ब्लाऊज पीस आहे आणि हा चमचम आहे म्हणून मला अजिबात आवडत नाही. तर हा जो आहे माझ्याकडे पर्पल कलरचा, मी तोच वापरणार आहे किंवा दुसरा सिम्पल घेणार आहे. आणि यांचे कपडे धुतलेले ते इस्त्री करायचे बाकी आहेत. आणि इयरिंग्स वगैरे इथं एवढं कलेक्शन आहे माझ्याकडं, खूप सारं आहे आणि खूप छान छान आहे. घ्यायची खूप हौस आहे पण घालता येत नाही तेवढं. हे आरूसाठी घेतले होते मी, छोटे छोटे मुलींना आवडतात. आणि हे पण सुंदर आहेत.
हे आरूचेच आहेत आणि हे आहेत असे कधी कधी आवडतात, छान वाटतात. म्हणजे मला खूप हौस आहे घालायची. हे सुद्धा खूप सुंदर आहेत. माझ्याकडे एक ड्रेस होता अशा कलरचा, म्हणून मी त्याच्यावर घेतले होते हे. असे इयरिंग्स पण खूप सारे, परत त्याच्यामध्ये ते सेट आहेत, त्यातला एक सिलेक्ट केला आपण. बांगड्या आहेत. आता बांगड्या उद्यासाठी मला असं वाटते या पैठणीवर छान दिसतात. आणि तर तुम्ही बघू शकता आता हा लेहंगा आहे, साऊथ इंडियन टाईपमध्ये आहे, त्याच्यामुळे हे असे ऑक्सिडाईजची ज्वेलरी चांगली नाही वाटणार. हे नवरात्रीचे जे ट्रेडिशनल ड्रेस असतात ना गुजरातमध्ये, त्याच्यावरती हे छान वाटतात आणि मी नवरात्रीसाठीच घेतलेले आहेत. फार सुंदर सुंदर आहेत हे पण बघू शकता, घातल्यावर खूप खतरनाक भारी असा लुक देतात. त्याच्यावरचे कानातले सुद्धा खूप सुंदर आहेत, असेच आहेत मस्त. आणि आता मला एक पोरगी पण आहे, त्याच्यामुळे मला आणि तिला किती घेतलं तरी कमी पडतं. तर एवढं सगळं सुद्धा आम्हाला कमीच पडतं. हे सुद्धा सेट आहे असा, हा पण छान वाटेल उद्याच्या लेहंग्यावरती. आणि दुसरा हा सुद्धा आहे, हे साडीवरती पण छान वाटतं असं. मग उद्यासाठी ह्याच्यातून मी हा चूज केलेला आहे. हे आहेत, त्याच्यानंतर अजून खूप सारे आहेत. सगळ्या गोष्टी तर अशाच होत्या आपल्या, म्हणजे हौस म्हणून घेतलेल्या. पण दुसरं मंगळसूत्र कलेक्शन आहे 1 ग्रॅममध्ये, गोल्डमध्ये, आणि इयरिंग्स आहेत, झुमके वगैरे, जे की थोडेसे कॉस्टली आहेत, चांगल्या क्वालिटीचे असल्यामुळं. ते कलेक्शन वेगळंच आहे, ते सुद्धा खूप सुंदर आहे. एखाद्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेल, कारण त्याच्यासाठी मला कारण गोल्ड ऑलरेडी सगळं बँक लॉकरमध्ये, ते कलेक्शन दाखवायचं म्हटलं तर गोल्ड घरी घेऊन यावं लागणार आहे. आणि जे 1 ग्रॅममध्ये शक्यतो मी गावाला जाताना तेच घेऊन जाते आणि घरीसुद्धा सणासुदाला तेच वापरते 1 ग्रॅमचं, त्याच्यामुळं ते घरी आहे. पण गोल्डचं जर कधी आणलं दिवाळीला वगैरे तर नक्की शेअर करेन तुमच्यासोबत.